पद्धतीनं 2 वर्षात कामं झालेली आहेत, त्याची पोच पावती आहे का?
हा महायुतीचा महाविजय आपण बोलू शकतो आणि माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली हा विजय आपण संपादित करू शकलो, मिळवू शकलो. त्याचबरोबर माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी आणि अजितदादा ह्या तिघांनी जे मिळून काम केलं गेले 2.25 वर्षांमध्ये न थकता न थांबता राऊंड the clock. आम्ही नेहमी डेव्हलपमेंटबद्दलच बोललो, आम्ही कोणावरती टीका केली नाही, फक्त डेव्हलपमेंटचे राजकारण करण्याचं काम गेलं 2.25 वर्षांमध्ये केलं, इन्फ्रास्ट्रक्चर उभं केलं आणि त्याचबरोबर योजना आणल्या. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ज्या प्रकारे हिट झाली त्याचा आपल्याला रिझल्ट पाहायला मिळतोय. पण मुख्यमंत्री माझ्या लाडकी बहीण योजना याला एक किनार आहे, शासन आपल्या दारी. हे देखील विसरून आपल्याला चालणार नाही की शासन आपल्या दारी याच्या माध्यमाने 5 कोटी लोकांपर्यंत थेट शासन पोचलं. तर फक्त जनतेची सेवा, जनतेसाठी जे काम आहे हे करण्याचं काम महायुतीच्या सरकारने केलेलं आहे, महायुतीचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी केलेलं आहे. दिवस रात्र अपार मेहनत, अपार कष्ट हे मुख्यमंत्री महोदयांनी घेतलेले आहे, त्याचा रिझल्ट जो आपल्याला पाहायला मिळतोय.
गेम चेंजर लाडकी बहीण योजना आणि शासन आपल्या दारी ठरतंय का?
नक्कीच बघा, सगळ्या योजना शासन आपल्या दारीपासून सुरुवात झाली, 5 कोटी लाभार्थी, त्यानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, लेक लाडकी योजना, युवा कार्य प्रशिक्षण योजना, वयोश्री योजना, मुलींना मोफत उच्च शिक्षण, ह्या सगळ्या योजना फक्त लोकांसाठी अभिप्रेत असणारं काम सरकार करत राहिलं, त्याचा रिझल्ट जो आहे तो आज आपल्याला पाहायला मिळतोय.
साहेब, आपण संपूर्ण महाराष्ट्र विचार केला तर जो मतदान आहेत, जे त्या दिवशी महिलांची संख्या मोठ्या संख्येने जास्त होती आणि तीच संख्या जी आहे ती आज मतांच्या रूपाने दिसते.
लाडक्या भावावरती प्रेम करणारे ज्या बहिणी आहेत त्या बहिणी मोठ्या संख्येमध्ये बाहेर निघाल्या, कारण की कोणीतरी पहिल्यांदा त्यांच्याबद्दल विचार केला, त्यांना सक्षम करण्याचं काम केलं आणि मला वाटतं मताच्या रूपाने परतफेड करण्याचं काम लाडक्या बहिणींनी केलं. त्यांचा पण खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो मी, सगळ्या महिला वर्गाचा धन्यवाद व्यक्त करतो की मोठ्या संख्येमध्ये आपण मतदान केल्यामुळे मतदानाची टक्केवारी देखील वाढली आणि आता लँडस्लाईड विक्टरीकडे म्हणजे आपण वाटचाल करतोय. मुख्यमंत्री महोदयांनी जे काम केलं, ज्या योजना आणल्या वेगवेगळ्या, मला वाटतं मुख्यमंत्री महोदयांचा पण खूप खूप आभार व्यक्त करतो, अभिनंदन करतो की या महाराष्ट्राला पहिल्यांदा 18 तास 20 तास काम करणारा मुख्यमंत्री लोकांनी पाहिला. वर्षा ज्यांच्यासाठी बंद होती त्यांच्यासाठी वर्षा उघडण्याचं काम केलं, रात्री अपरात्री जागून जे आहे हे लोकांना भेटण्याचं काम केलं. मला वाटतं खूप मोठा हा विजय आहे. हा हार्डवर्क, मी नेहमी म्हणतो की कष्टाला पर्याय नाही, कष्ट कष्ट आणि कष्ट हे केले, त्याच्यामुळे आज जे आहे आपल्याला हा रिझल्ट जो पाहायला मिळतो.